मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने रन फॉर वोट लोकशाही दौडचे आयोजन सात एप्रिल रोजी करण्यात आले असून यामध्ये जिल्ह्यातील मतदार, विद्यार्थी, नागरिक यांच्यासह शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी सहभाग घेणार आहेत. या दौडमध्ये देण्यात येणाऱ्या संदेशमय टी शर्टचे अनावरण जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्यातर्फे स्वीप अंतर्गत आयोजित केलेल्या दौडचे चला धावूया, सुदृढ आरोग्यासाठी मतदान करूया, बळकट लोकशाहीसाठी हे ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्यासह मी मतदान करणारच अशा विविध संदेशाचा समावेश केलेल्या टी शर्टचे अनावरण करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, उपजिल्हाधिकारी निवडणूक समाधान शेंडगे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, स्वीपचे नोडल अधिकारी नीलकंठ करे, सहाय्यक नोडल वर्षा परेट, सिनेकलाकार आनंद काळे, कोल्हापूर स्पोर्ट्स क्लबचे चेतन चव्हाण, विजय कुलकर्णी, आकाश कोरगावकर, डॉक्टर प्रदीप पाटील, संजय पाटील, गोरख माळी, आकी आशिष तंबाके, उत्तम फराकटे, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आबा, कोल्हापूर दर्शन व कोल्हापूर सर्वेचे प्रतिनिधी उपस्थित होते. जागतिक आरोग्य दिनी आरोग्याचा संदेश देण्याबरोबर लोकशाही उत्सवातील मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी या दौडमधून संदेश दिला जाणार असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी सांगितले. ते म्हणाले, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या दौडमध्ये कोल्हापूर येथे पोलीस मैदानावर उपस्थित राहावे. शहराबाहेरील नागरिकांनी त्या त्या ठिकाणी दौडमध्ये सहभाग घेऊन मतदान करण्याचा संदेश सर्व मतदारांना द्यावा. कोल्हापूर जिल्ह्यात सात मे रोजी मोठ्या संख्येने मतदान करून कोल्हापूर जिल्ह्याची मतदान टक्केवारी वाढवून लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवून ती अधिक बळकट करावी, असेही त्यांनी यावेळी आवाहन केले.
मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. दिनांक सात मे रोजी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतदानाची तारीख आहे. या मतदानामध्ये जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे, त्यासाठी मतदार जनजागृतीचे वेगवेगळे उपक्रम प्रशासनामार्फत राबवले जात आहेत. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून दिनांक सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनी दिवशी आपण पोलीस ग्राउंडवरती लोकशाही दौड ठेवलेली आहे. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशी लोकशाही दौड आपण ठेवलेली आहे. जागतिक आरोग्य दिनी आरोग्याचा संदेश देण्यासोबतच लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं हा संदेश आपण या लोकशाही दौडमध्ये देणार आहे. तर माझं जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण या लोकशाही दौडमध्ये सहभागी व्हावं. जे कोल्हापूर शहरामधील नागरिक आहेत ते प्रत्यक्ष पोलीस मैदानावरती लोकशाही दौडमध्ये सहभागी होऊ शकतात. जिल्हाभरातील इतर नागरिक आपला जो ग्रुप असेल, आपलं कुटुंब असेल, आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी लोकशाही दौडमध्ये सहभागी होऊ शकतात. परत एकदा माझं नम्र आव्हान सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारांना आहे, सात मे रोजी आपण मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरती या, आपला मतदानाचा हक्क बजावा आणि सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिनी आरोग्यासाठीही आपण सजग होण्यासाठी लोकशाही दौडमध्ये सहभागी व्हा.
चला धावूया सुदृढ आरोग्यासाठी, मतदान करूया बळकट लोकशाहीसाठी. धन्यवाद.